नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डांनी घेतलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ महाडमध्ये मुस्लिम समाजातर्फे निषेध. अमरावतीमध्ये मुस्लिम समाजाकडून मेणबत्त्या पेटवून पहलगाम पर्यटकांना श्रद्धांजली. आणि पहलगाम हल्ल्याचा गोविंद बाजारपेठेतील भाजी विक्रेत्यांकडून निषेध. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. यावेळी श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्यासोबत खासदार मुरलीधर मोहोळ, आमदार हेमंत रासने व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी JP Nadda यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो आहे. आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला केलाय त्यामुळे देशाची जनता दुःखी आहे असं ते म्हणाले. आतंकवाद्यांवर कडक कारवाई करण्याची ताकद, सुदबुद्धी आणि शक्ती गणपती बाप्पा देवोत यासाठी त्यांनी प्रार्थना केली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज गणपति बाप्पा मोरया जी के आशीर्वाद प्राप्त करने के लिए मैं यहाँ पर आया और जिस तरीके से आतंकवादियों ने जो पहलगाम में घटना की है, जिससे देश उद्वेलित है और प्रधानमंत्री मोदी जी से आशा के साथ इसका भरपूर जवाब देने की आशा रखी है. साथ ही साथ देश मजबूती से आगे इस संकट से बढ़े और माकूल जवाब उन लोगों को जो इसके पीछे दोषी हैं उनको दिया जाए. इसके लिए भगवान गणेश जी का आशीर्वाद मिले और उनकी सुबुद्धि शक्ति के माध्यम से भारत इस संकट काल की घड़ी से उभर करके आगे आएगा.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ महाड पोलादपूर तालुक्यातील मुस्लिम समाजातर्फे आज निषेध व्यक्त करण्यात आलाय. पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या निष्पाप लोकांवर दहशतवादी हल्ला करण्याचा हा प्रकार भारतीयांच्या सामाजिक एकतेला तोडण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे, अशा शब्दांत मुस्लिम समाजानं या हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. भारत सरकारनं देशाच्या या शत्रूंना कठोरात कठोर शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा असा भ्याड हल्ला करण्याचा धाडस कोणी करणार नाही, असं आवाहनही मुस्लिम समाजानं केंद्र सरकारला यावेळी केलंय.
आमचा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज पंतप्रधानांनी जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाशी या भारतातला संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर राहील आणि जशी काय वेळ आली तर सर्वप्रथम बॉर्डरवरती हा मुस्लिम समाज पहिला जाईल, हे आम्ही या मुस्लिम समाजातर्फे आम्ही ग्वाही देतो. आज जो भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा जेवढा निषेध करू तेवढा निषेध थोडा आहे. मी आज सर्वच समाजाला, हिंदू मुस्लिम समाजाला एक विनंती करतो की हा जो हल्ला झाला हा पाकिस्तानने हल्ला केलेला आहे आणि या देशातील हिंदू मुस्लिमांची दुही कशी निर्माण होईल हे करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केलेला आहे. तर सर्व हिंदू बांधवांना, मुस्लिम समाजांना एक दाखवून द्यायचं आहे की आपण या भारत देशातले हिंदू मुस्लिम एक आहोत.
अमरावतीमध्ये मुस्लिम समाजाकडून पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना मेणबत्त्या पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. अमरावतीतील सर्व मुस्लिम संघटनांनी इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एकत्र येत दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलाय. देशाची एकता आणि अखंडता तोडणाऱ्यांना कडक उत्तर देण्याची मागणी करत उपस्थितांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्याचं पाहायला मिळाले.
में आपने एकता का संदेश देके जो श्रद्धांजलि दी, क्या बताओगे इस संदर्भ में?
देखिए, भारत जो है ये एकता का ही प्रतीक है और यहाँ का सबसे पहला नारा जो है वो यही है कि भारत में अनेकता में एकता है। और ये कुछ सालों से जो ये एकता को तकलीफ़ दी जा रही है, वो तकलीफ़ की वजह से जो आज माहौल बन रहा है वहाँ पर हमें एक होना ज़रूरी है। इसलिए हम सब लोग ना जाति ना धर्म, हम सिर्फ भारतीय हैं, इस हिसाब से हम लोग यहाँ पर जमा हुए रहे हैं और हमारे पास शब्द नहीं है। और इसीलिए जब तक हम एक नहीं रहेंगे तब तक हमारे देश पर, हमारे देशवासियों पर इस प्रकार के हमले होते रहेंगे और हम मूक दर्शक बने देखते रहेंगे। इसलिए हमें सबसे पहले हमारे देश को एक करना है और हमें एकता के साथ समाज में रहना है।
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी गोंदिया शहरातील मुख्य बाजारपेठेतील संपूर्ण भाजी विक्रेत्यांनी हाताला काळी पट्टी बांधून निषेध व्यक्त केलाय. या दहशतवाद्यांना लवकरात लवकर पकडून त्यांचा खात्मा करण्यात यावा अशी मागणी यावेळी भाजी विक्रेत्यांनी केली आहे.
2 दिन पहले पहलगाम में जो आतंकी हमला हुआ है, काफी शर्मनाक हरकत हुई है हमारे भारत देश में। उसी के खिलाफ में हम सभी गोंदिया नगरवासी एवं सब्जी मंडी के कार्यकर्ता, चिल्लर सब्जी मंडी के कार्यकर्ताओं ने उनके विरोध में या काली पट्टी बांधकर उनका निषेध किया है और सरकार से अनुरोध करते हैं कि उन्हें जल्द से जल्द उनकी शर्मनाक हरकत की सजा दी जाए। जय हिंद, जय भारत।
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत जालन्याच्या भाटेपुरी येथील तरुणानं नेत्रदीपक कामगिरी केली आहे. आकाश गोरे असं तरुणाचं नाव आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या परीक्षेत आकाश गोरे याने 500वा रँक मिळवलाय. त्याच्या या यशाबद्दल त्याचं सर्वच स्तरातून कौतुक होतंय.
मला सांगा, तुम्हाला एवढं मोठं यश मिळाले, याच्या पाठीमागं काय कुणाचं म्हणजे योगदान आहे किंवा तुमचं शिक्षण जे आहे कुठं झाले, प्राथमिक वगैरे काय नाही?
माझं प्राथमिक शिक्षण हे गेवराई तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि 11वी 12वी लातूरला झाले, शाहू कॉलेज. नंतर ग्रॅज्युएशन मी मुंबईला केले KEM हॉस्पिटलमध्ये. माझे काही तिथे सिनियर्स होते, त्यांच्या ऑलरेडी सर्व्हिसमध्ये सिलेक्टेड झाले. त्यापासून मला एक इन्स्पिरेशन मिळाली आणि मी सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याचा विचार केला.
नाही, एवढ्या ग्रामीण भागातून तुम्ही आलात आणि तुमचे आईवडील म्हणजे एक साधं घर आहे तुमचं आणि याच्या एवढा जे प्रवास तुम्ही केला, काय वाटतं बरं तुम्हाला आज तुम्हाला एवढं मोठं यश मिळालं?
खूप आनंद आहे, घरचे पण सगळे आनंद आहे. जीवनात काहीतरी केलं आहे, सार्थक झाल्यासारखं असं वाटतं आहे आणि पुढे भविष्यामध्ये गोरगरिबांची, होतकरूंची मदत करण्याची इच्छा आहे. नक्कीच मी माझं काहीतरी योगदान करेन यासाठी, अशी अपेक्षा आहे.
तुम्ही आता नवीन यांना काय तुम्ही देणार, मार्गदर्शन करणार किंवा काय सांगणार त्यांना?
जर एक्झामसाठी प्रिपरेशन करायची असेल तर ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला किंवा फायनल इयरला तुम्ही करू शकता. जेवढं लवकर कराल तेवढं लागण्याचे चान्सेस जास्त आहे आणि आजकाल ऑनलाईन गोष्टी उपलब्ध असल्यामुळे हे दिल्लीला वगैरे जाण्याची काही गरज नाही, घर बसल्या पण होऊ शकतं आहे, हे सांगू.
वाटलं होतं तुम्हाला एवढं यश मिळेल?
सर, एक मनामध्ये एक होती इच्छा होती की, बट प्रयत्न केले तर यश नक्कीच येईल कोणाला पण.
नुकताच जाहीर झालेल्या UPSC परीक्षेच्या निकालामध्ये बीड जिल्ह्याच्या 4 भूमिपुत्रांनी यश मिळवलंय. परळी तालुक्यातील अक्षय मुंडे, पाटोदा तालुक्यातील डॉक्टर पंकज आवटे, बीडमधील डॉक्टर सुशील गीते तर गेवराईचा आकाश गोरे यांचा यामध्ये समावेश आहे. त्यांच्या या यशाबद्दल पाटोदा तालुक्यातील नायगाव येथे आमदार सुरेश धस यांच्या हस्ते या यशस्वी भूमिपुत्रांचा भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार सुरेश धस यांनी सर्वांना संबोधित केले.
सत्कार समारोह प्रसंगी सत्कार मूर्ती doctor Pankaj Narayan Awate UPSC, doctor Sushil Suryakant Gite UPSC, तसेच आपल्या जिल्ह्यामध्ये एक मुलगा अक्षय संभाजी मुंडे, पांगरी, परळी तालुका, हे पण UPSC झालेले आहे. तर इथे कोमल अप्पाराव भोंडवे MPSC दुय्यम निबंधक श्रेणी 1 ही परीक्षा त्या पास झालेल्या आहेत. राजेश ईश्वर निर्मळ MPSC PSI हे आपल्या पिठ्ठीचे आहेत आणि बिभीषण गोवर्धन बेदरे MPSC PSI झाले, हे आपल्या निरगुडीचे आहे. तर या प्रसंगी उपस्थित या ठिकाणी गीते साहेब आले आणि पंकजींचे आई वडील म्हणजे आई भाऊ म्हणजे आमचे साहेब पण इथं आलेत आज. सर्वांचेच कुटुंबीय या ठिकाणी आलेले.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात वडमाऊली दहिफळ गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही देवीचा वार्षिक यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झालाय. या उत्सवानिमित्त गावात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण गावातून देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आलाय. गावकरी तसेच परिसरातील भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AJC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल.
मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात पाणी टंचाईचं भीषण वास्तव समोर आलंय. जालन्याच्या रेवगाव येथे पाण्याविना फळझाडे सुकत आहेत. सुकत असलेली झाडं वाचवण्यासाठी शेतकरी अनिल पाखरे यांची धडपड सुरू आहे. शेतकरी पाखरे हे 8 एकर शेतात लावलेल्या आंबा आणि लिंबूच्या 300 झाडांना हंडा हंडा पाणी देऊन झाडं जगवण्याचा प्रयत्न करतायत. शासनानं या परिस्थितीची दखल घेऊन पाणी टंचाईचा मोठा प्रश्न सोडवावा अशी मागणी शेतकरी अनिल पाखरे यांनी केली आहे.
दादा, मला काय सांगणार तुम्ही, तुमचे 200 ते 250 झाडं जी आहेत ते हंडाभर पाणी टाकून जगवण्याचा प्रयत्न करताय. कशी परिस्थिती आहे पाण्याची, काय सांगणार?
आता पाणी तर कमीच आहे सर, आता विहिरीला बी पाणी नाही, चौक कुठंच पाणी नाही. हे आता थोडं फक्त ते झाड जगले पाहिजे, उत्पन्न काही नाही. आता सगळेजण आम्ही कुटुंब सकाळी ते हंड्या 300 हंडे आम्हाला पाणी टाकावं लागतं, ते आमची तारावरतीच कसरत आहे आता. आणि झाडं का जगवायचे, ते 12-12 15-15 10-10 वर्षी झाड आहे, तर मग हे झाडं जगवायचे त्यासाठी की ते हे जर झाडं आता गेले तर काही फायदा होणार नाही, आणि म्हणून हे झाडं जगवणं आहे. तर याच्यासाठी चांगलं नियोजन झालं पाहिजे. म्हणजे आम्ही कोण्या सरकारवर आम्ही हे नाही करत, पण नियोजन जर झालं तर फरक पडू शकतो.
साधारण तुमचे किती झाडं आहेत, त्यात आंबा किती आहे, लिंबू किती आहे?
आंब्याचे 200 आहेत आणि लिंबूचे 100 आहेत.
मग हे 300 झाडांना तुम्ही रोज हंडाभर,
रोज हंड्याभर पाणी, रोज हंड्याने पाणी टाकावं, एक हंडा रोज 300 हंडे टाकावं लागते.
एका झाडाला एक हंडा, असे 300 हंडे टाकतात. आणि याचा साधारण तुम्ही खर्च कसा करता? तुम्ही टँकर
आता खर्च सध्या मग आम्ही विकत घेत असतो. हा हा विकत पाणी.
विकत पाणी.
आणि विकतचं पाणी कुठून घेतात मग?
गावातून कुठून आणतो तर 1100 रुपयाला टँकर पडत आहे. हा,
टँकर किती दिवसाला येतं?
हे आपलं 2-3 दिवसाला येतंय, 1-2 दिवसाला. मग ते टाकीमध्ये आम्ही जांभळून ठेवतो ते पाणी.
साधारण उत्पन्न किती होणार तुम्हाला?
नाही, उत्पन्न तर भरपूर होणार सर. आंब्याचं आणि लिंबूचं भरपूर उत्पन्न होतं.
आज नुकसान किती झाले?
नुकसान भरपूर झालं सर. आता ते तेवढं लिंबू तर 10 रुपयाला लिंबू आहे बाजारामध्ये. आता लिंबूच आहेत नुसते, त्याला काही नाही, त्या लिंबूच्या अंगी काहीच नाही.
बीड शहरातील हिरालाल चौकामध्ये एका रिक्षा चालकावर तीक्ष्ण हत्यारांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिनेश चांदणे असं जखमी चालकाचं नाव असून सध्या त्याच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिक्षा किरकोळ धडकल्याच्या कारणावरून तिघा अज्ञात व्यक्तींनी दिनेश चांदणे यांच्या पोटावर तीक्ष्ण शस्त्राने वार केला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.